नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहात ना? मला हैदराबादी बिर्याणी खायची मस्त तीव्र इच्छा झाली म्हणून मी हैदराबादचा प्लॅन केला आणि हैदराबादसाठी आम्ही CSTला आलेलो आहोत, जी 9:50ची आमची ट्रेन आहे. ट्रेनमध्ये चढताच दाबून भूक लागलेली, घरातून आणलेला सुक्या डाळीचा झुणका आणि भाकरीवर मस्तपैकी ताव मारला. जेवण झाल्यावर पत्ते खेळले आणि मस्तपैकी ताणून दिलेलं आहे. आता आम्ही मस्तपैकी झोपणार आहोत. ट्रेनमध्ये झोप तर लागत नाही, तर सर्वजण झोपलेले आहेत मस्त. Good morning. Morning. हो, सकाळची चहा ट्रेनमधली.
अदरक की चाय.
आम्ही उतरत आहोत. हैदराबाद लवकरच जवळ येणार आहे. 12:05ला हैदराबादला पोहोचणार आहोत. ट्रेनमध्ये असणारे ब्लँकेट हे धुतले जात नाहीत, फक्त सफेद चादरी ज्या दिलेल्या असतात त्या धुतल्या जातात, म्हणून स्वतःच्या चादरी घेऊन येत जावा. चला, हैदराबाद आलेला आहे आणि हैदराबादला आम्ही उतरलेलो आहोत. 12:05ला बरोबर आमची ट्रेन हैदराबाद येथे आलेली आहे. लोकल ट्रेन त्यांची कशी असते ती बघितली. मस्तपैकी स्टेशनवर आलेलो आहोत. आता आपल्याला सिकंदराबाद येथे जायचं.
स्टेशनवरनं उतरल्यावर बाहेर तुम्हाला रिक्षा स्टँड दिसून येईल. तर आम्हाला आता सिकंदराबाद जायचं आहे. तर उतरल्या उतरल्या आम्ही बार्गनिंग केलेली आहे. 400 रुपये फेअर सांगितलेलं आणि आम्ही 150ला फेअर ठरवलेलं आहे. येथून तुम्हाला बसेससुद्धा अवेलेबल आहेत. रिक्षा आहेत, टॅक्सी आहेत, कॅब आहेत, बसेस आहेत, खूप काही गोष्टी आहेत. तर आपल्याला हैदराबाद पूर्ण फिरायचं असेल तर 1500 रुपये, रामोजीला जायचं असेल तर 1500 रुपये.
इसलिए आप तुम नए को लेके जाएंगे.
हाँ.
नए को लेके गए तो किधर किधर जाना है?
1500 1500 असे 3000 रुपये भाडं सांगितलं. आम्ही बार्गनिंग केली आणि 2600 रुपयेमध्ये डन केलं. त्यामध्ये रामोजी फिल्म सिटीला घेऊन जाणार, घेऊन आणणार, तसंच हैदराबादमधील 12 प्लेसेस आम्हाला दाखवण्यात येणार आहे, असे आम्ही रिक्षावाल्याला ठरवलं आणि आता आम्ही आमच्या हॉटेलकडे निघत आहोत.
मेक माय ट्रिपवरनं हॉटेल बुकिंग केली, पण हॉटेल काही आम्हाला भेटत नाही आहे. खूप वेळ झाला, आम्ही गोल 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 नुसतं फिरतोय. हॉटेलचं लोकेशन टाकलं पण हॉटेल काही मिळालेलं नाही आहे. तर आता आम्ही हॉटेल शोधतोय. बघू आता हॉटेल कधी मिळतंय ते. रिक्षामध्ये मी बसलेली आहेत आणि हे सगळीकडे हॉटेल शोधतात आहे. आता हॉटेल कधी मिळेल ते भेटेल पत्ता नाही. हे कुठेही कधी काही शोधतात बघा. आता चालत चालत चाललेले.
एकदाचा आम्हाला हॉटेल भेटलं. हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी फ्रेश झालो आणि भूक लागलेली म्हणून इथे पिझ्झा डेन म्हणून होतं, तर तिथे आम्ही पिझ्झा खाण्यासाठी आलेलो. अख्ख्या हैदराबादमध्ये तुम्हाला एकच पिझ्झावाला दिसून येईल. येथे कोणाचीही फ्रँचायझी नाही आहे, म्हणजे डॉमिनोज, मॅकडॉनल्ड असं काही तुम्हाला आढळून येणार नाही. त्यामुळे ह्या पिझ्झा सेंटरला खूप प्रचंड प्रमाणात गर्दी असते. पिझ्झाही खूपच मस्त होता. आम्ही मस्तपैकी पिझ्झावर ताव मारलेला आहे. पिझ्झा खाऊन झाल्यावर मस्तपैकी चहाची तलब झाली म्हणून टी बेकरीमध्ये आलेलो आहोत. टी बेकरीमध्ये इथे तुम्हाला चहाबरोबर अनेक पदार्थ खाण्यास मिळणार आहेत. खूप सारे व्हरायटीच्या बिस्किट इथे अवेलेबल आहे. संध्याकाळच्या वेळी लोक इथे आरामात बसून चहा आणि बिस्किटांचा आस्वाद घेतात. आमचे हे चहा घेऊन आलेले आहेत. मस्तपैकी चहाचा आस्वाद घेतला आणि म्हटलं हैदराबाद फिरूया म्हणून आम्ही संध्याकाळच्या वेळी मस्तपैकी हैदराबाद फिरण्यासाठी आमच्या एरियामध्येच निघालेलो आहोत. आमचं हॉटेल हे पॅराडाईज हॉटेलच्या बाजूलाच असल्याकारणामुळे आम्हाला हा संपूर्ण एरिया फिरायला मिळाला. पॅराडाईजची खूप सारी दुकानं येथे तुम्हाला दिसून येतील. तसंच सिकंदराबाद स्टेशनसुद्धा जवळच आहे. म्हटलं चला हैदराबादमधलं लोकल खाणं खाऊया म्हणून मस्तपैकी डाळवडे, भजी, मिरची भजी असे प्रकार घेऊन आम्ही मस्त त्याच्यावर ताव मारलेला आहे. त्याच्यानंतर चालत चालत आम्ही हरियाणा भवन येथे आलेलो आहोत. रात्र झालेली, डिनरसाठी आम्ही पॅराडाईज हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि इथे पॅराडाईज हॉटेलमध्ये आम्ही निजामी शाही बिर्याणी मागवलेली आहे. म्हटलं चला हैदराबादमधली ही पहिली हैदराबादी बिर्याणीची टेस्ट घेऊया. खरोखर खूप सुंदर टेस्ट होती, आम्हाला खूपच आवडली. आम्ही मस्त एन्जॉय केली हैदराबादी निजामी बिर्याणी. तुम्हीसुद्धा हैदराबादला कधी गेलात तर पॅराडाईज हॉटेलमधली ही निजामी हैदराबादी बिर्याणी नक्की टेस्ट करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मस्तपैकी सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळी आम्ही पॅराडाईज हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी आलेलो आहोत. आता नाश्ता करून आम्ही हैदराबाद फिरायला सुरू करणार आहोत.